परिश्रमातून मोठी प्रगती, लाभासह खर्चाची स्थिती. स्वप्नांचा पाठलाग करीत असताना स्वतःची तुलना इतरांशी करू नये, कारण प्रत्येकाचं ध्येय वेगळं असतं, प्रत्येकाची कार्यपद्धती वेगळी असते, त्यानुसार प्रत्येकाचा यशाचा मार्ग देखील वेगळा असतो. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मिथुन राशीला बुधदेवांची वायुतत्वाची बुद्धिमान रास म्हटलं जातं, त्यामुळे ही बाब तुमच्या अगदी सहज लक्षात येऊ शकते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण जुलै 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव या काळात धनस्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे या काळात तुम्ही धनवृद्धीच्या विविध योजना आखाल. विशेष बाब म्हणजे तृतीयेश आणि पंचमेश राशीत असल्यामुळे एखाद्या कलेमध्ये, एखाद्या खेळामध्ये, स्पर्धेमध्ये तुम्ही विविध पद्धतीने आघाडी घ्याल, ज्याला आपण क्रिएटिव्ह वर्क म्हणतो ते तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल, त्यात यशस्वी देखील व्हाल. साहजिकच या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर खूप मोठा सकारात्मक प्रभाव घडून येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. या महिन्यात धनप्राप्तीचे अनेक योग निर्माण होत आहे. धनवृद्धी होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, घरी नातेवाईकांचं येणं जाणं वाढणं अशा अनेक गोष्टी तुमच्यासाठी घडून येणार आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातक या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात प्रचंड परिश्रम करणार आहेत. दुसऱ्या पंधरवाड्यात धनप्राप्ती हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही प्रयत्न करणार आहात. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे की तुम्ही निष्काम कर्म करीत राहा, त्याचे योग्य ते फळ तुम्हाला प्राप्त होईलच. त्यानुसार परिश्रम करीत राहा, त्यातून अर्थलाभ तुम्हाला होणारच आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल. तुमचं वास्तू वाहनाचं नियोजन असेल तर या काळात तुम्ही विशेष प्रयत्न करायला हवेत. त्यात तुम्हाला यश देखील प्राप्त होईल, कारण तसे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. काही जातक या काळात वास्तूच्या नूतनीकरणावर देखील खर्च करताना दिसून येत आहेत किंवा वाहनावर देखील तुमचा खर्च होईल. मात्र आईच्या आरोग्याची विशेषत्वाने काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे मिथुन जातक मॅनेजमेंट किंवा अकाउंट क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ विशेष यशवर्धक म्हणता येईल. जे विद्यार्थी शिक्षणासाठी आपल्या जन्मस्थानापासून 400 किलोमीटरपेक्षा जास्त लांब गेले आहे त्यांना देखील या काळात विशेष यश प्राप्त होईल. इष्टदेव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहेत, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती दीर्घकाळ लाभदायक ठरत असते. विवाह ठरण्याचे फारसे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाही, किंबहुना फसवणूक होण्याचा एक योग दिसून येत आहे, म्हणून त्या दृष्टीने सावधान राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात मिथुन जातकांचं आरोग्य सर्वसामान्य उत्तम राहील. अर्थात सर्दी खोकला म्हणजे अनारोग्य असं आपण म्हणू शकत नाही, कारण या गोष्टी मानवी शरीराला लागू असतात. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असल्याशिवाय कर्जाचा विचार करू नये. स्पर्धकांवर तुम्ही विजय मिळवणार आहात, हितशत्रूंना माघारी पाठवणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांसाठी महिना लाभदायक म्हणता येईल. व्यावसायिक मिथुन जातकांसाठी मात्र महिना खर्चाचा, परिश्रमाचा आणि त्या तुलनेत कमी लाभाचा आहे. मिथुन जातक या महिन्यात अनेक नवीन योजना आखतील. आपल्या व्यवसायासाठी तुम्ही खर्च कराल, जो खर्च नव्हे तर ती गुंतवणूक असते, त्यातून भविष्यात आपल्याला लाभ प्राप्त होणार असतो. ही बाब लक्षात घेऊन खर्चाचा अधिक विचार करू नये.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश शनिदेव भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. शिवाय राहूसारखा ग्रह जेव्हा दशम स्थानात असतो तेव्हा तो तुम्हाला कर्मप्रधान बनवतो, यश खेचून आणण्याचं सामर्थ्य तुमच्यात निर्माण करतो. एकंदरीत असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, ज्यातून या काळात तुमची प्रगती घडून येणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. तुम्ही आपल्या जन्मस्थानापासून लांब जाऊन कर्म कराल. वेगळ्या धर्माच्या लोकांशी तुमचा व्यावसायिक संबंध येईल, त्यातून प्रचंड यश प्राप्त होईल, कारण तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. किंबहुना यश खेचून आणण्याचा संकल्प घेऊन तुम्ही परिश्रम करणार आहात, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात लाभस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यातून लाभाच्या उत्तम संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे भाग्यस्थानातून भाग्येशाची दृष्टी लाभस्थानावर आहे. हा लाभ तुम्हाला दीर्घकालीन फायदा देईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभेश महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात व्ययस्थानात प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे अचानक अनपेक्षितपणे एखादा खर्च निर्माण होणं, घरात एखादी ऑपरेशन सदृश्य परिस्थिती निर्माण होणं असा विभाग निर्माण होऊ शकतो. याशिवाय शिक्षणासाठी लांबचा प्रवास करावा लागणं, नोकरीसाठी लांबचा प्रवास करावा लागणं असे योग निर्माण होत आहे, ज्यातून तुमचा विशेष खर्च घडून येईल. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील 6, 16 आणि 25 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. तसंच 4, 14 आणि 23 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात की रामचरितमानस म्हणजे एक अशी शिडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामाची भेट घडू शकते. रामचरितमानसमधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगत असताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त ठरतं. म्हणून या महिन्यात मी तुम्हाला तुमच्या राशीसाठी ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान 5 वेळा हा दोहा आपण म्हणावा. मोरे हित हरी समनही कोऊ, एही अवसर सहाय सोई होऊ. हा दोहा देण्यात येत आहे, त्याचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये हर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.